Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
ठाणे गुन्हे शाखेकडून एमडी हा अंमली पदार्थ तयार करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली.
जानेवारी महिन्यामध्ये गुन्हे शाखेने एमडी पावडर तयार करणारी एक फॅक्टरी उद्ध्वस्त केली होती. यावेळी सात आरोपींना अटक करण्यात आली होती आणि काही फरार झाले होते. त्या अनुषंगाने तपास करत असताना आरोपी विजय पाल आणि बिंदू यांचा शोध घेत असताना या आरोपींनी उत्तर प्रदेश येथे एमडी पावडर तयार करणारा कारखाना सुरू केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या प्राप्त झालेल्या माहितीनुसार पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पोळ आणि त्यांच्या पथकाने जौनपूर, आझमगड, उत्तर प्रदेश येथे जाऊन बनारस, उत्तर प्रदेश एस टी एफचे अप्पर पोलीस अधीक्षक विनोद सिंग, पोलीस निरीक्षक अनिल कुमार सिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं आरोपी संदीप तिवारी राहणार वाराणसी, ललित उर्फ सोनू राकेशचंद्र पाठक राहणार वाराणसी, अनिल शिव आसरे जयस्वाल, निलेश श्रीधर पांडे राहणार उत्तर प्रदेश, विजय रामप्रसाद पाल राहणार वाराणसी, बिंदू उर्फ जिलाजीत जोखई पटेल राहणार वाराणसी यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्या आझमगड येथील कारखान्यातून पंचवीस ग्रॅम एम डी पावडर तसेच केमिकल मिक्स करून वीस किलोपर्यंत एम डी हा पदार्थ तयार होत असलेलं मिश्रण, आरोपी वापरत असलेली क्रेटा कार यांच्यासह इतर साहित्य असा एकूण वीस करोड अठरा लाख एकोणपन्नास हजार सातशे सोळा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
जो हमने जैसे समझो इंफॉर्मेशन फैक्ट्री की निकालनी है, तो पहले तो जनवरी में ये कार्रवाई होने के बाद सब आरोपी थोड़ा अलर्ट हो गए थे और उसके बाद में लिटरली ये आरोपी पोल मैडम और यूनिट वन का क्या मूवमेंट है इसके ऊपर वॉच रख रख रहे थे. तो ये होते समय ये ये ऑब्स्टेकल होने के बावजूद पोल मैडम ने वहाँ पे जाके खुद को हाइड करके वहाँ पे इंफॉर्मेशन निकालना, वहाँ पे फैक्ट्री लोकेट करना, आरोपियों को लोकेट करना, ये बहुत बड़ा चैलेंज था और ये ए पी आई पोल मैडम ने एकदम बेखूबी निभाया है और ये बहुत ही चैलेंजिंग चैलेंजिंग जॉब था और उसमें सक्सेस मिलना बहुत इम्पोर्टेंट था, तो वो सक्सेस भी हमें मिला है. तो इसमें बहुत ही बड़ी कार्रवाई यहाँ पे हुई है और इस ये जो हमारे यूनिट वन के दिलीप पाटिल सर साहब है, ए पी आई पोल मैडम है, पी एस I Bhilare है, A P I A S I Mahapure, police हवलदार मोटे, पुलिस हवलदार निकुम, पुलिस हवलदार फरास, ये सब और पुलिस सिपाही विजय यादव जिसने वहाँ पे जाके पूरा वॉच किया और हमारे जो P S P S I Kolhapure साहब, पी एस I P C Bhosale, P C Mahesh Kamble, ये टेक्निकल गाइडेंस और टेक्निकल बैकअप जो टीम को दे रहे थे, ये सब यहाँ पे उधर भी कुछ लोग शामिल थे। तो ये सब टीम ने बहुत ही बढ़िया काम करके बहुत बड़ा रैकेट हमने यहाँ पे बस्ट किया है। याच्यामध्ये जे काय आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध एक कंप्लेनंट आले होते आणि याच्यामध्ये त्यांच्या हद्दीमध्ये काही केबलिंग करताना त्यांना ते काम थांबवून त्या ठिकाणी पैशाची मागणी त्यांनी केली. असे कंप्लेंट पोलीसकडे आल्यानंतर कंप्लेनंट राहणारा आपला कळव्याचा आहे आणि त्यामध्ये कंप्लेंट आल्यानंतर त्या आणि कंप्लेनंटने बरोबर त्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग पूर्ण करून ते आपल्याकडे घेऊन आले होते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तपास प्रायमरी इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा ट्रॅप आयोजित केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा पैसे स्वीकारताना स सदर आरोपीला आपण अरेस्ट केलेला आहे. याच्यामध्ये अडीच लाख रुपयाची मागणी होती आणि त्यांना या ठिकाणी बाकायदा त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग असं करून बाकायदा पैसे घेताना रंगेहात पकडलेला आहे. तर त्यांना आता आपल्याला पोलीस कस्टडीमध्ये आहेत. आज त्यांना आरोपीला आपण प्रोड्यूस करत आहे कोर्टामध्ये आणि सदरच्या आरोपीच्या अगेन्स्ट या अगोदरही जवळजवळ ठाणा पोलीस आयुक्त असेल, नवी मुंबई पोलीस आयुक्तालय असेल, याच्यामध्ये जवळजवळ सत्तावीस गुन्हे यांच्याविरुद्ध पेंडिंग आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत. अशा स्वरूपाचा हे डिमांड करण्याचं कंप्लेंट ठाणा पोलीसकडे आल्यामुळं ही कारवाई करण्यात आली.
सर, एक कोण कोण आरोप?
सर ऐन
याच्यामध्ये एक आरोपी, आणखीन एक आरोपी याच्यामध्ये आहे, तो आणखीन त्याच्यामध्ये फरार आहे, त्यालाही पकडण्यात आम्ही तपास करतोय.
सर ऐन निवडणूक.
कुठलाही पॉलिटिकल संबंध याच्यामध्ये नाही आहे. कंप्लेनंटला ज्या पद्धतीने पैसे मागितले त्या अनुषंगानं कंप्लेनंटनं तो ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळं आमच्याकडे प्रोड्यूस केलं आणि ते आल्यानंतर व्हेरीफाय करून पुन्हा ट्रॅप आयोजित करून त्याच्यामध्ये बाकायदा पैसे घेताना पकडलेला आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये कुठलाही पॉलिटिकल अँगल नाही आहे आणि ही कंप्लेनंट आल्यानुसार ही कारवाई करण्यात आली.
आरोपीचं नाव नाही
जैसे कि आप जानते हैं, जनवरी दो हज़ार चौबीस में एक हमने फैक्ट्री यू पी में बस्ट की थी और उसमें लगभग सत्ताईस करोड़ का माल उसमें बरामद किया गया था. उसमें सीनियर पी आई दिलीप पाटिल और उनकी ए पी आई पोल मैडम, उन, उनका मेजर कंट्रीब्यूशन था. तो उसमें हमने लगभग उसका ही आगे इन्वेस्टिगेशन चल रहा था. इसके दौरान हमें ऐसी इंफॉर्मेशन थी कि इसमें और कुछ लोग इन्वॉल्व है और कुछ फैक्ट्रियाँ इसमें अभी भी सेटअप उनका उत्तर प्रदेश में है तो और उसका कनेक्शन महाराष्ट्र से है, सेल करने के लिए यहाँ पे आते हैं. तो उसके हिसाब से ए पी आई पोल मैडम वहाँ पे फिर इन्वेस्टिगेशन के लिए वहाँ पे लगभग दो हफ्ते वहाँ पे रही. वहाँ पे एस टी एफ उत्तर प्रदेश के जो ऑफिसर है अनिल कुमार सिंह साहब, इन्होंने भी उसमें बाकायदा पूरा मॉनिटर किया और इसके हिसाब से हमें तीन फैक्ट्रियाँ लोकेट हुई.
और कुछ लोग जो आरोपी हमने अभी पकड़े वो भी लोकेट हुए। तो उसके हिसाब से हमने फिर एक रेकी होने के बाद पूरा कार्रवाई एक दिन हमने करने का सोचा और उसके हिसाब से पूरी चार टीम हमारे महाराष्ट्र से वहाँ पे गई और एस टी एफ की लगभग सात टीम वहाँ पे साथ में थी। इसमें सब मॉनिटरिंग सी पी ठाणे आशुतोष डुमरे सर कर रहे थे, एडिशनल सी पी पंजाबराव उगले सर भी यहाँ पे मॉनिटरिंग कर रहे थे और ए सी पी नीलेश सोनवणे साहब इसको लीड कर रहे थे और ये पूरी टीम दिलीप पाटिल साहब, ए पी आई पोळ मैडम और बाकी हमारे ऑफिसर वहाँ पे और कांस्टेबल यादव, ये सब वहाँ पे थे। तो इसमें हमने जब रेड की तो वहाँ पे लगभग दो फैक्ट्री हमने बस्ट की और लगभग जो माल मटेरियल मिक्सचर जो तैयार था वो मिक्सचर लगभग छः सात घंटे में एम डी में उसको कन्वर्ट होता है बॉयल करके, तो वो मिक्सचर हमें वहाँ पे मिला। एम डी तैयार जो था वो कुछ आ, मतलब कुछ घंटे पहले वहाँ से निकल गया था। तो ये जो हमें मिक्सचर मिला है वो लगभग बीस करोड़ अट्ठारह लाख उनपचास हज़ार का ये मिक्सचर हमने पकड़ा है। तो ये बड़ी कार्रवाई यहाँ पे हमें मिली है और उसमें मेन आरोपी छः हमने पकड़े हैं जो कि ये सब रैकेट चलाते थे। जन, जनवरी में भी ये वांटेड थे और ये भी जो फैक्ट्री हमने ये की है उसमें भी ये वांटेड थे। इसमें मेन आरोपी है संदीप इंद्रजीत तिवारी जो रहने वाला वाराणसी का है और ये सब मिक्सचर और ये केमिकल और टेक्निकल जो गाइडेंस था वो सब फैक्ट्रियों को यही करता था। उसके साथ एक विजय रामपाल यादव रहने वाला वाराणसी का है और बिंदु जो जो कई पटेल ये भी रहने वाला वाराणसी का। ये तीन मेन आरोपी थे जो ये सब मॉनिटर करते थे और उनके साथ हमने अनिल जायसवाल, नीलेश पांडे और विजय पाल ये आरोपी भी हमने पकड़े हैं। तो लगभग ये पूरा गिरोह जो ये ड्रग रैकेट में था ये सब हमने पकड़ा है। अभी जो इसके सप्लाई करने वाले जो ये फैक्ट्री से लेके आने आके बेचने वाले हैं वो अभी अरेस्ट करने बाकी है, उसका भी इन्वेस्टिगेशन चल रहा है और उसमें आगे जाके और भी लोग अरेस्ट होने वाले हैं। तो एक बहुत ही बड़ी कार्रवाई यहाँ पे थाना पुलिस और एस टी एफ उत्तर प्रदेश के साथ में मिलके की है। इसमें एस टी एफ के officer additional S P Vinod Kumar Singh ये भी इसमें आ, साथ में हमारे काम कर रहे थे। आ, पुलिस निरीक्षक अनिल कुमार सिंह, पुलिस निरीक्षक अरविंद यादव, पुलिस निरीक्षक अमित श्रीवास्तव और यहाँ से पी आई दिलीप पाटिल साहब और ए पी आई पोल मैडम ये सब इसको लीड कर रहे थे और एक बहुत ही अच्छा कार्रवाई यहाँ पे ठाणा पुलिस आयुक्तालय ने की है।
सर, जिस तरीके से फैक्ट्री।
ठाणा पोलीस आयुक्तालयामध्ये या अगोदर कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये एकशे शहाऐंशी ऑब्लिक चोवीस गुन्हा दाखल होता जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये.
मला थोडा वर घे अमर थोडासा.
त्याच्यामध्येही जवळजवळ सत्तावीस करोडचं आपण एम डी पकडलं होतं आणि त्याच्या अनुषंगानं काही तपास चालू होता. त्याच्यामध्ये टेक्निकल ॲनालिसिस करून याच्यामध्ये ए पी I Pol madam आणि पी I Dilip पाटील यांनी त्याच्यामध्ये माहिती घेऊन अ,
अमर अमर वरती घे थोडा.
आहे लेवल घे, थोडीशी वरती घे.
एस टी एफ उत्तर प्रदेशच्या सहाय्य सहाय्याने आणखीन काही त्याच्यामध्ये फॅक्टरी अजूनही चालू असल्याची माहिती मिळाली आणि काही आरोपी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्याची माहिती मिळाली.
अरे यार, तुझ्यामुळे माझा अँगल खराब करतो मी.
त्याच्या अनुषंगानं आपण A P I Pol madam त्या ठिकाणी दोन आठवडे थांबून त्यांच्याबरोबर कॉन्स्टेबल यादव होते आणि या दोघांनी मिळून त्या ठिकाणी रेकी केली आणि त्या ठिकाणी माहिती एस टी एफच्या बरोबर घेऊन त्या ठिकाणी दोन फॅक्टरी लोकेट झाल्या आणि त्यानंतर आपल्या टीम इकडून रवाना करण्यात आल्या. या याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी याच्यामध्ये पूर्ण लक्ष देऊन होते. ॲडिशनल सी पी पंजाबराव उगले सुद्धा उगले सर सुद्धा याच्यामध्ये गायडन्स करत होते आणि याच्यामध्ये A C P detection one Nilesh Sonawane Saheb, Dilip Patil Saheb, A P I Pol madam आणि त्यांची पूर्ण टीम आणि याच्यामध्ये विशेष करून आपल्याला नाव घेता येईल एस टी एफ उत्तर प्रदेशचे पोलीस अधीक्षक विनोद विनोद सिंग साहेब, पोलीस निरीक्षक अनिल कुमार सिंग, पोलीस निरीक्षक अरविंद यादव, पोलीस निरीक्षक अमित श्रीवास्तव, सगळ्यांनी प्लॅन करून आपण त्या ठिकाणी रेड केली. या रेडमध्ये आपल्याला दोन फॅक्टरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात यशस्वी झालो आपण. यामध्ये त्या ठिकाणी जो काही केमिकल तयार होतं, जे जे जेणेकरून एम डी तयार होईल असं केमिकल आपल्याला त्या ठिकाणी जे मिक्सचर होतं ते मिळालेलं आहे. ज्याचं ज्या मिक्सचरला हीट करून within six hours or seven hours त्याचं एम डी तयार होतं असं मिक्सचर आपण त्या ठिकाणी हस्तगत झालं. याची जवळजवळ किंमत वीस करोड अठरा लाख एकोणपन्नास हजार याची किंमत आहे. आणि याच्यामध्ये आरोपी आपल्याला जवळजवळ सहा आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. हे आरोपी आपलं मागचं ज्यावेळेस आपण जानेवारीमध्ये जे फॅक्टरी पकडली त्याचं सुद्धा माहिती म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या बिहाइंड सुद्धा हे आरोपी होते आणि ह्या ज्या फॅक्टरी रन होत्या होत होत्या याच्या पाठीमागं सुद्धा हे आरोपी होते. याच्यामध्ये मुख्यत्वे करून संदीप इंद्रजित तिवारी राहणार वाराणसी हा मेन आरोपी आहे, जो की ह्या फॅक्टरीमध्ये कशा पद्धतीनं केमिकलचं मिक्सचर होईल, कशा पद्धतीने हे प्रोसिजर असते याचं सगळं मार्गदर्शन हा संदीप तिवारी करत होता. याच्याबरोबर विजय पाल, विजय रामचंद्र पाल राहणार वाराणसी हा सुद्धा याच्यामध्ये मुख्य आरोपी आहे. आणि याच्यामध्ये तिसरा आरोपी मुख्य आहे बिंदू उर्फ जिलाजीत जोखई पटेल हा सुद्धा राह वा राहणारा वाराणसीचा आहे. याच्याबरोबर आणखीन काही आरोपी ललित राकेशचंद्र पाठक, अनिल जयस्वाल, निलेश पांडे असे एकूण सहा आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. आणि हे मॅक्सिमम मोठं रॅकेट याच्यामध्ये आपण उद्ध्वस्त करण्यात ठाणा पोलीस याच्यामध्ये यशस्वी झालेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये आणखीनही याच्यामध्ये पुढं जाऊन यांनी या अगोदर काही लोकांना सप्लाय केलेला आहे किंवा आणखीनही काही फॅक्टरी याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीनं याच्यामध्ये तपास चालू आहे. तर अतिशय उत्कृष्ट काम पोलीस आयुक्तालय Thane crime branch unit one आणि त्यांचे senior P I Dilip Patil आणि A P I Pol madam यांनी लीड घेऊन याच्यामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आणखीनही पुढं डेव्हलपमेंट होणार आहे आणि त्या अनुषंगानं काही आरोपी याच्यामध्ये अरेस्ट होणं बाकी आहे, तर त्या अनुषंगानं आपल्याला माहिती देण्यात येईल.
सर, तरुण पिढी कुठेतरी नशेच्या अधीन होत चालली आहे आणि त्यामुळे या कारवाईला तुमच्या विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे, तर आवाहन काय कराल तरुण पिढी?
निश्चित आपल्याला आपल्याला जाणवतंय की का ठाणा पोलीस आयुक्तालय असेल किंवा इतर कुठल्या सिटीज असतील याच्यामध्ये ड्रग विक्री असेल किंवा ड्रगचं सेवन असेल हे वाढ वाढत आहे आणि याच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस नेहमी ससज्ज आहेत. परंतु नवीन पिढी असेल किंवा पॅरेंट्स असतील यांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. विशेष करून स्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत, यांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या इन्स्टिट्यूशनच्या आसपास अशा प्रकारचा कुठला प्रकार चालतोय नाही चालतोय याच्यावरती लक्ष या इन्स्टिट्यूशनने ठेवून तशी काय माहिती असेल तर ते पोलिसांना शेअर करायला पाहिजे. पॅरेंट्सनी आपली मुलं जी आहेत ही कुठं जात आहेत, कुठल्या पार्टीजला जात आहेत, काय करतायत, कुठ काय कुठल्या पदार्थाचे सेवन करतायत याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. आणि तरुण पिढीनेही हे व्यसन आहे याच्यामध्ये पूर्ण करिअर खराब होतं, पूर्ण लाईफ खराब होते, पूर्ण फॅमिली खराब होते. तर याच्याऐवजी आपण चांगला काहीतरी मार्ग पत्करणं गरजेचं आहे, ना की हे नशा केल्यानंतर त्या फिजिकलीसुद्धा मेडिकलीसुद्धा काही प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर ह्या अवॉइड करणं हे नवीन पिढीनं आपण आव्हान म्हणून स्वीकारायला पाहिजे.
अनुभव अ, फार डेंजर आणि इंटरेस्टिंग होता. माझ्यासाठी फार अ, मोठं चॅलेंजिंग होतं. पण या सर्वांमध्ये मला ॲडिशनल सी पी सर, आमचे crime additional C P sir, D C P sir, A C P sir आणि सिनियर सर यांचा फार सपोर्ट होता. मी रात्री बेरात्री जरी फोन केले तरी माझे डी सी पी सर वगैरे कॉल लगेच उचलून मला मदत मिळत होती. त्यामुळे मला तो टेन्शन नव्हता की काही झालं तरी मला सपोर्ट आहे. याशिवाय अ, आपल्या अ, वरिष्ठांव्यतिरिक्त मला S T F unit Varanasi, जे P I Anil Singh sir आणि तिथला स्टाफ यांनी खूप सपोर्ट केला की त्यांनी मी दुसऱ्या राज्यात येऊन तपास करते असं भासून दिलं नाही. त्यामुळं सगळंच पॉसिबल झालं.
एकंदर काय सांगाल पूर्ण अनुभव?
अ, थोडंसं टफ होतं सगळंच, म्हणजे खाण्यापिण्यापासून ऊन, वातावरण आणि अ, फिरणं वगैरे, पण मॅनेज केला म्हणजे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.